प्रश्न, जगातील सर्वात मोठा बेट देश कोणता आहे? पर्याय नंबर 1 श्रीलंका, पर्याय नंबर 2 ऑस्ट्रेलिया, पर्याय नंबर 3 इंडोनेशिया, पर्याय नंबर 4 जपान. उत्तर आहे इंडोनेशिया. प्रश्न, भारताची पहिली उपग्रह आर्यभट्ट कधी अवकाशात गेला? पर्याय नंबर 1 1972, पर्याय नंबर 2 1975, पर्याय नंबर 3 1978, पर्याय नंबर 4 1980. उत्तर आहे 1975. प्रश्न, जगातील सर्वात उंच इमारत कोणती आहे? पर्याय नंबर 1 बुर्ज खलिफा, पर्याय नंबर 2 शांघाय टॉवर, पर्याय नंबर 3 पेट्रोनास टॉवर, पर्याय नंबर 4 लोटस टॉवर. प्रश्न, जगातील सर्वात मोठे फूल कोणते आहे? पर्याय नंबर 1 कमळ, पर्याय नंबर 2 रॅफ्लेशिया, पर्याय नंबर 3 गुलाब, पर्याय नंबर 4 सूर्यमुखी. उत्तर आहे. भारताचा पहिला संगणक उपग्रह कोणता? पर्याय नंबर 1 भास्कर, पर्याय नंबर 2 आर्यभट्ट, पर्याय नंबर 3 रोहिणी, पर्याय नंबर 4 आदित्य. उत्तर आहे आर्यभट्ट. प्रश्न, जगातील सर्वात मोठे रेल्वे स्टेशन कोणते आहे? पर्याय नंबर 1 टोकियो, पर्याय नंबर 2 हावडा, पर्याय नंबर 3 ग्रँड सेंट्रल, पर्याय नंबर 4 बीजिंग. उत्तर आहे ग्रँड सेंट्रल. प्रश्न, जगातील सर्वात जास्त बोलली जाणारी भाषा कोणती आहे? पर्याय नंबर 1 इंग्रजी, पर्याय नंबर 2 हिंदी, पर्याय नंबर 3 मॅड्रिन, पर्याय नंबर 4 स्पॅनिश. उत्तर आहे मॅड्रिन. खानदेशात कवयित्री म्हणून कोणास ओळखले जाते? पर्याय नंबर 1 बहिणाबाई चौधरी, पर्याय नंबर 2 पद्मा गोळे, पर्याय नंबर 3 शांता शेळके, पर्याय नंबर 4 इंदिरा संत. उत्तर आहे बहिणाबाई चौधरी. प्रश्न, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? पर्याय नंबर 1 मेघालय, पर्याय नंबर 2 आसाम, पर्याय नंबर 3 पश्चिम बंगाल, पर्याय नंबर 4 बिहार. उत्तर आहे आसाम. प्रश्न, वंदे मातरम हे राष्ट्रीय गाणे कोणी लिहिले? पर्याय नंबर 1 रवींद्रनाथ टागोर, पर्याय नंबर 2 मोहम्मद इक्बाल, पर्याय नंबर 3 बंकिमचंद्र चॅटर्जी, पर्याय नंबर 4 महात्मा गांधी. उत्तर आहे बंकिमचंद्र चॅटर्जी. प्रश्न, संयुक्त राष्ट्रसंघाचे आंतरराष्ट्रीय न्यायालय कोठे आहे? पर्याय नंबर 1 हेग, पर्याय नंबर 2 पॅरिस, पर्याय नंबर 3 न्यूयॉर्क, पर्याय नंबर 4 टोकियो. उत्तर आहे हेग. प्रश्न, दास कॅपिटल हा ग्रंथ कोणी लिहिला? पर्याय नंबर 1 दादाभाई नौरोजी, पर्याय नंबर 2 फ्रेडरिक एंजल्स, पर्याय नंबर 3 अलेक्झांडर पर्याय नंबर 4 कार्ल मार्क्स. उत्तर आहे कार्ल मार्क्स. पहिले महायुद्ध केव्हा सुरू झाले होते? पर्याय नंबर 1 1945, पर्याय नंबर 2 1914, पर्याय नंबर 3 1919, पर्याय नंबर 4 1935. उत्तर आहे 1914. प्रश्न, भारतात राष्ट्रीय विज्ञान दिन कोणत्या तारखेस साजरा केला जातो? पर्याय नंबर 1 28 ऑगस्ट, पर्याय नंबर 2 28 जून, पर्याय नंबर 3 28 फेब्रुवारी, पर्याय नंबर 4 28 जानेवारी. उत्तर आहे 28 फेब्रुवारी. प्रश्न, भारतीय संविधानाचा सरनामा म्हणजे काय? पर्याय नंबर 1 लोकशाही, पर्याय नंबर 2 परिशिष्ट, पर्याय नंबर 3 प्रस्तावना, पर्याय नंबर 4 उद्दिष्टे. उत्तर आहे प्रस्तावना. संघटना तयार करणे हा कोणत्या प्रकारचा अधिकार आहे? पर्याय नंबर 1 स्वातंत्र्याचा अधिकार, पर्याय नंबर 2 समानतेचा अधिकार, पर्याय नंबर 3 1 आणि 2, पर्याय नंबर 4 यापैकी नाही. उत्तर आहे स्वातंत्र्याचा अधिकार. प्रश्न, भारतामध्ये राष्ट्रपतीची निवडणूक कोणत्या प्रकारे केली जाते? पर्याय नंबर 1 अप्रत्यक्ष निवडणूक पद्धतीने, पर्याय नंबर 2 प्रत्यक्ष निवडणूक पद्धतीने, पर्याय नंबर 3 नेमणुकीद्वारे, पर्याय नंबर 4 सर्वांच्या सहमतीने. उत्तर आहे अप्रत्यक्ष निवडणूक पद्धतीने.